शेतकरी मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. काय सविस्तर माहिती पाहण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप चॅनलला ग्रुपला जर आपण सस जॉईन झालं नसाल तर आता जॉईन व्हा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला लिंक दिलेली आहे. चला तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार आहे. चला तर आपण व्हिडिओ सुरू करू. पहा शेतकरी मित्रांनो की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या पंतप्रधान किसान सन्मान निधीचा जो हप्ता होता अठरावा एस्टिमेट तो दिलेला आहे, पण आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचा हप्ता कोणत्याही शेतकऱ्याला दिला गेलेला नाही. त्यामुळे शेतकरी भ्रमात आहेत की कशामुळं आतापर्यंत जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो का आम्हाला दिला गेला नाही. या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण सर्व माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पहा की नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे अशी बातमी येत आहे की लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि या जे खा नमो शेतकरी योजना आहे या योजनेसाठी कोण कोण पात्र आहे हे पाहणं पीक गरजेचं आहे. पहा शेतकरी मित्रांनो, ज्यांना पी एम किसान योजनेचे हप संपूर्ण हप्ते येतात त्याच शेतकऱ्या शेतकरी मित्रांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळत असतो. पण काही शेतकऱ्यांना मिळत नाही तर त्याचं एक कारण असं असू शकतं की नमो शेतकरी योजने पी एम किसान योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता त्या शेतकऱ्यांना मिळत नसल्या कारणामुळे नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हप्ता मिळत नाही. या कारणामुळे नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हप्ता त्यांना शेतकरी योजनेचा हप्ता पण मिळत नाही. तसेच आता त्यांची जर ई केवायसी राहिली असेल तर ई केवायसी सुद्धा त्यांनी करून घ्यावी, नाहीतर ई केवायसी मुळे सुद्धा नमो शेतकरी योजनेचा आणि पी एम किसान योजनेची जर ई केवायसी केली नसेल तर नमो शेतकरी योजनेचा सुद्धा त्यांना हप्ता मिळणार नाही. हे एक महत्वाची महत्वाची माहिती आहे की ई केवायसी करण्यास सुद्धा आता अनिवार्य केलेलं आहे. तसंच आपला तीन प्रॉब्लेम असतात, ते तीन प्रॉब्लेम तुम्हाला सांगतो आणि त्याचे सोल्युशन सर्व सांगतो शेतकरी मित्रांनो. पहा शेतकरी मित्रांनो, पहिला असा असतो की बँक सेडिंग स्टेटस जर नो असेल तर त्याला एस करून घ्यायचा असेल तर एक ट्रिक सांगतो मित्रांनो, लक्षात ठेवा की पहा की तुम्ही जर पोस्टाचं खातं नसेल तर पोस्टाचं खातं करून का काढून घ्या आणि ते जर आधार सेडिंग स्टेटस ते येस होईल किंवा जे तुमचं खातं असेल त्याची ई केवायसी करून घ्या, बँक ते आधार सेडिंग स्टेटस येस होईल. दुसरा जो प्रॉब्लेम असतो मित्रांनो तो तुम्हाला सांगतो की पहा मित्रांनो, दुसरा प्रॉब्लेम असा असतो की ई केवायसी केलेली असेल तर ई केवायसी करून घ्या, प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. दुसरा तिसरा असा असतो की लँड सेडिंग नो असते तो येस करून घेण्यासाठी आपल्याला कृषी खात्यामध्ये जायचं आहे आणि सर्व डॉक्युमेंट त्यांना द्यायचे, ते ते प्रॉब्लेमवर सोल्युशन देतील. हे तीन जे प्रॉब्लेम हे झाले की तुम्हाला पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार आहे. हे होते तीन महत्वाचे जे सोल्युशन आणि प्रॉब्लेम्स. आता मित्रांनो, आता केव्हा हप्ता मिळणार? तर लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन झालं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, जॉईन व्हा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.